हाय नमस्कार मित्रांनो, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे सरचे स्वागत, सगळ्यांना श्री गुरुदेव. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे शेजारच्या गावामध्ये, म्हणजे संगमनेर गावामध्ये चालू आहे. आपल्याकडं सेवा केंद्राच्या राख्या आल्या आहेत, काही प्रचार साहित्य आले, जे ऋषी आपल्या नाशिक मठावर येत आहे. तर मग त्यांच्या समाजच्या मार्गदर्शन कार्यक्रम असल्यामुळं तर त्या राख्या आल्या आहेत. तर मी आता सेवा केंद्रामध्ये पोचता करण्यासाठी जातो, कारण वेळोवेळी पाऊस जसा उघडा राहील तसा सगळेजण प्रचार प्रसार करतील. आणि आता 7-8 दिवसात म्हणजे 4-5 दिवस राहिले तर रक्षाबंधनला, तर मग सगळ्याला राख्या गेल्या पाहिजे. तर त्यासाठी आपण काळजी करून, आता पाऊस तर चालू आहे पण तेवढे काळजी करून मी आता सेवा केंद्रामध्ये राख्या पोचवून देणार आहे, म्हणजे आपलं काम होईल आणि त्यांना पण राख्या लवकरात लवकर ते वाटप करून देतात आपल्या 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 सेवा केंद्रामध्ये. तर आजचा ब्लॉग कसा होणार आहे नक्की संपूर्ण ब्लॉग पहा आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या. भरपूर दिवसानंतर आपल्या चॅनलवरती ब्लॉग पडतायत आता, कारण मित्रांनो तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे का माझे व्हिडिओ न येण्याचे कारण, व्हिडिओ डिलीट करायचे कारण काय, जर कोणाला माहिती नसेल तर परत तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि जर कोणाला जाणून घ्यायचं असेल का असा का झाला तर तुम्ही कमेंट करा, मी नक्की तुम्हाला सांगेल. तर चला, तर आता पाऊस थोडा कमी झाला आहे, तर आपण फटाफट फटाफट पुढचा प्रवास करूया.
आता मी संगमनेर सेवा केंद्रामधून राख्या देऊन आलो आहे. तर आता आपल्याला परत वणीला राख्या द्यायला जायचं आहे. तर इकडे बघू शकता, इकडे जगद्गुरु ऋषींची प्रतिमा आहे आणि इकडे आपला शोकेश घर आहे. तर अशा प्रकारे माझं घर आहे. तर चला आपण आता फटाफट आवरूया आणि वणी सेवा केंद्राच्या पण राख्या आणि प्रचाराचं साहित्य पोचता करूया. आता जेवणाची वेळ झाली, तर या सगळ्यांनी जेवण करायला. तर आता फटाफट मी जेवण करून घेतो आणि वणी सेवा केंद्राच्या राख्या पोचता करण्यासाठी लगेच निघतोय, कारण आज उघडा आहे थोडा, तर जाऊया. तर आता स्वामीजींचं दर्शन घेऊन आपण फटाफट आता वणी सेवा केंद्राकडे निघूया. आजच्या दिवसाची आपली सुरुवात झाली आहे. तर इकडे बाहेरचं वातावरण बघू शकता, बाहेर ऊन पडलेलं आहे मस्तपैकी. तर चला, तर आता मी या बॅगिंगमध्ये आपण राख्या ठेवल्या आणि या पिशवीमध्ये परत आपण राख्या भरणार आहे आणि प्रचाराचं साहित्य, आणि आता वणी सेवा केंद्राकडे जाणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. नवीन असेल लाईकला चॅनेलला लाईक सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्या नाणीजवरून राख्या आले. तर एका पाकिटमध्ये 50 आहेत, आपण 50 सेवा केंद्र संगमनेर सेवा केंद्रामध्ये वाटप केले. तर आता वणी सेवा केंद्रामध्ये 50 देणार. तर आता मी फटाफट पिशवी भरून घेतो.
तर गुरुसेवा आहे मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही करत राहतो. तुम्हाला माहितीच असेल, कारण तुमच्या पण सेवा केंद्रामध्ये आल्याच असतील राख्या. कोणकोणाच्या सेवा केंद्रामध्ये राख्या पोचत झाल्या तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मी आता पटापट पटापट पॅकिंग करू आणि निघतो, कारण आज उघडा आहे, बाहेर ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळं आजचे कामं पटापट आपले होऊन जाते. कारण आता जगदीशला यायला फक्त 6-7 दिवस राहिले आहेत. तोपर्यंत प्रचार आणि रक्षाबंधनाच्या राख्या पण सगळ्यांना पोचता झाल्या पाहिजे, कारण गुरुकार्यासाठी कायम झटत राहिला पाहिजे, वेळ न घालवता. आणि आपल्याकडे एक ट्रॅक सूट आहे, ते पण वणी सेवा केंद्रामध्ये द्यायचे. हिंदू संग्राम सेनेचे आम्ही ट्रॅक सूट शिवले आहेत सेवेसाठी. तर अशा प्रकारे बघू शकता. तर आम्ही स्पेशल सगळ्याच्या अट होती, त्याच्यामुळे आम्ही ते ट्रॅक सूट बनवले आहेत. हे बघा, अशा प्रकारे ट्रॅक सूट आहे. पाठीमागे हिंदू संग्राम सेनेचं नाव आहे, खाली तालुका आहे आणि पुढं स्वामीजींचा जगदृषींचा लोगो लावलेला आहे. अशा प्रकारे आम्ही ट्रॅक सूट बनवले. थंडीच्या दिवसात पण चांगला असतं आणि माणूस पण सेफ्टी असतो. तर चला, तर आता वेळ झाली आपल्याला निघण्याची. आता पिशवी बसत नाही, कारण त्याच्यामध्ये प्रचाराचे छोटे छोटे पॉम्पलेट आणि राखे. तर आता बहुतेक आपल्याला दुसरी पिशवी न्यावं लागेल, नाही ॲडजस्ट झालं तर आपण त्याच्यातच ॲडजस्टमेंट करून घेऊया. तर तुम्ही पण गुरुसेवा कशी करता कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्यांनी कमेंटमध्ये मला रिस्पॉन्स द्या, कमेंट करत जा, जॉईन होत जा आपल्या चॅनेलला, कारण बहुत. चला तर मग आता आपण निघूया.
मी आज सारा दिवसामध्ये सगळ्या सेवा केंद्रामध्ये आपल्याकडे जवळ राख्या आल्या आहेत. दोन सेवा केंद्राच्या, तर मी त्या राख्या वाटप केल्या आहे, परत साहित्य पण आता देऊन आलो आहे. सारा दिवसाचं काम झालेलं आहे. तर आता व्हिडिओ या ठिकाणीच आपण एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला आजचा माझा सेवेचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्याला श्री गुरुदेव. सगळ्यांनी मला जास्तीत जास्त आता सपोर्ट करा. भेटूया आता उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय. श्री गुरुदेव.